साक्री तालुक्यातील दिघावे ते प्रतापपूर रस्त्यावर भीषण अपघात झाला होता. अपघातानंतर 108 रुग्णवाहिकेला कॉल करण्यात आला, परंतु ती वेळेत उपलब्ध झाली नाही. त्यामुळे धनंजय जयवंत ठाकरे आणि आयुष धनंजय ठाकरे याचा मृत्यू झाला. यशोदा धनंजय ठाकरे गंभीर जखमी आहेत. या घटनेस्थळी 108 रुग्णवाहिका वेळेवर हजर झाली असती तर वडील आणि मुलांचा जीव वाचू शकला असता. मात्र डॉक्टर आणि रुग्णवाहिका चालकांच्या हलगर्जीपणामुळे तसेच मनमानी कारभारामुळे साक्री तालुक्यात नागरिकांना आपले प्राण गमवावे लागत आहे. साक्री तालुका शिवसेना अध्यक्ष तथा नगरसेवक पंकजा मराठे, शैक्षणिक क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांसह साक्री ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक श्रीमती डॉक्टर रेखा गवई आणि डॉक्टर शिवराज घोरपडे यांना जाब विचारला. तसेच संबंधित डॉक्टर जयेश पाटील यांच्यावर तात्काळ कारवाई करून त्यांची हकालपट्टी करण्यात यावी आणि त्यांच्या जागी सक्षम डॉक्टरांची नेमणूक करावी अशी मागणी करण्यात आली. यापुढे जर डॉक्टरांनी रुग्णांच्या बाबतीत निष्काळजीपणा केला तर साक्री शिवसेना गट तीव्र आंदोलन करेल आणि शिवसेना पद्धतीने उत्तर देईल असा इशारा पंकज मराठे यांनी दिलाय. Ratanlal Sonawane, star Maharashtra news, Sakri.
हा प्रकार घडलेला आहे. इथं तालुका अध्यक्ष पंकज मराठे आलेले आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत.
काल देगावाजवळ दोन मोटरसायकलचा एक अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये देगावाचा एक तरुण आणि भोयाच्या पाड्याचा एक तरुण आणि त्याचा एक लहान 2.5 वर्षाचा मुलगा, हे 3 जण असे एक्सपायर झाले. आणि केवळ फक्त हा आमचा, मी कालही 108ला कंप्लेंट केली, त्यांचे डिस्ट्रिक्ट मॅनेजर साहेब आलेले आहेत. 108च्या ड्रायव्हर आणि त्यांचं जे सिस्टीम आहे त्या सिस्टीमच्या हलगर्जीपणामुळे कदाचित तो बाळ वाचू शकत असता असं त्या प्रत्येकाचं म्हणणं आहे. कारण 2.5-3 तास 108च्या ड्रायव्हरला कॉल गेल्यानंतर 2.5-3 तासानंतर सुद्धा ती 108 समोर असल्यामुळे, डॉक्टर नसल्यामुळे ती 108 काढता आली नाही आणि त्याच्यामुळे मृत्यू झाला, हे आमचं सर्वांचंच म्हणणं आहे.
दादा, आता जे ग्रामीण रुग्णालयामध्ये मॅडम त्यांना तुम्ही भेटलेले, चर्चा केलेली आहे, तर त्यांनी काय उत्तर दिलं तुम्हाला?
काल ग्रामीण रुग्णालयाच्या ज्या मॅडम आहेत त्यांनी सुद्धा 108च्या ड्रायव्हरला रावण्या केल्या की बुवा तुम्ही गाडी काढा, DYSP साहेबांनी रावणी केले, पण संबंधित जे त्यांचे वरिष्ठ आहेत त्यांनी त्यांना त्याची परवानगी नाही दिली, त्याच्यामुळे त्याला गाडी नाही काढता आली. म्हणून माझं आज त्यांच्या डिस्ट्रिक्ट मॅनेजर, डिस्ट्रिक्टचे पण अधिकारी आलेत, त्यांना आज माझं हेच सांगणं आहे की इमर्जन्सी कॉल असला, संबंधित कोणी गव्हर्नमेंटच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं किंवा लोकप्रतिनिधींनी सांगितलं, इमर्जन्सी राहिलं तर कृपया करून त्या ड्रायव्हरला गाडी काढायची परवानगी द्या.
या हीच घटना तालुक्यात पहिल्यांदा नाही घडली नाही, या आधी देखील भरपूर असा प्रकार झालेला आहे. 108 एकच रुग्णवाहिका, 102 1 2 आहेत तिकडे. तर आपण पालक आरोग्यमंत्री जे आहेत त्यांना व मुख्यमंत्री जे आहेत त्यांना काय आदेश देणार आहात तुम्ही मीडियाच्या माध्यमातून?
नाही, आदेश तर नाही करू शकत, पण मी त्यांना विनंती करू शकतो. माजी मुख्यमंत्री महोदय, आमचे उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांना आणि आरोग्य विभागाच्या सगळ्या अधिकाऱ्यांना एकच आमची विनंती राहील की 108च्या संदर्भात ही एक जीवनवाहिनी काय, ही लोकांना जीव वाचवण्यासाठी जशी 108 ज्यावेळेस 2014-15ला लॉन्च झाली त्याच्यानंतर खरोखर 108ने खूप चांगलं काम केलं, पण गेल्या 3 वर्षापासून त्याच्या मेंटेनन्सच्या पायरी किंवा त्याच्या काहीतरी डॉक्टर नाही, ड्रायव्हर नाही याच्या आणि त्यांचा जो प्रोटोकॉल आहे त्या प्रोटोकॉलमध्ये पेशंट वाचत नाही. संबंधित आमच्या साक्रीच्या आपल्या धुळे जिल्ह्याच्या अगोदरच्या कलेक्टरांनी आदेश केला होता, पेशंट पहिले तुम्ही उचला आणि पेशंट उचलून तुम्ही पहिले ते हॉस्पिटलपर्यंत पोहोचवा. पण यांचा प्रोटोकॉलमुळे पेशंटचा जीव जातोय. आतापर्यंत 101 पेशंट एक्सपायर होऊन गेले या या नियोजनामुळे. खूप हलगर्जीपणा आहे, म्हणजे या गोष्टीला इतका हलगर्जीपणा होतोय की नाईलाज तर जर एखाद्या वेळेस जर कायदा सुव्यवस्था आम्हाला हातात घ्यायला लागली तर त्यावेळेस असं बोललं जातं की लोक डॉक्टरांवर हात उचलताय, 108च्या ड्रायव्हरांवर हात उचलताय, असं अजिबात नाही. परिस्थिती निर्माण करून टाकताय लोक. तसं मी मीडियाच्या माध्यमातून, पत्रकार बांधवांच्या माध्यमातून विनंती करतो की लोकांची सहनशीलता बघू नका. तुम्ही सेवा देताय ना तर ही सेवा एकदम चांगल्या पद्धतीत द्या, जेणेकरून पेशंट वाचतील. 2.5 वर्षाचं पोरगं काल 2.5 वर्षाचं पोरगं तरफडून तरफडून मरून गेलं, 2.5-3 तास जिवंत होतं पोरगं. फक्त आणि फक्त या हलगर्जीपणामुळे झालेलं आहे. संबंधित याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी हलगर्जीपणा केलेला आहे त्या सर्व अधिकारी असो, कर्मचारी असो, यांच्यावर व्यवस्थित कारवाई झाली पाहिजे. अन्यथा आम्ही आमच्या पद्धतीत एक वेळेस जर कायदा हातात घेतला तर त्यावेळेस म्हणायला नको की कायदा आम्ही हातात घेतोय, नाहीतर शिवसेना आणि केसेस आम्हाला काही परक्या नाही आहेत. म्हणून विनंती आहे की कायदा हातात घ्यायला लावू नका. 108ची जी व्यवस्था आहे साहेब, तुम्हालाही आमची विनंती आहे की 108ची जी रुटीन आहे त्या रुटीनमध्ये तुम्ही बदल करा, कारण तुमच्या कर्मचाऱ्यांना आदेश येत नाही, तुम्ही आदेश देता तर तुमचे ज्युनियर त्याला करू देत नाहीये. म्हणून याच्यावर तुम्ही स्ट्रिक्टली कारवाई करा, हीच आमची विनंती राहील.
आपण जे वैद्यकीय अधिकारी आहेत 108चे, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर काल जी घटना घडली जे नागरिकांचा आरोग्य तुमच्या जे ॲम्ब्युलन्सचे जे ड्रायव्हर आहेत यांनी जे आता उत्तर दिलं का बुवा ठीक आहे, डॉक्टरांची आम्हाला जी वरून कॉल आला जायचं नाही, त्या डॉक्टरांचं मी नाव बोलले, आपल्याला काय प्रतिक्रिया आहे?
दुसरी करू कंटिन्यू.
असं जर निष्काळजीपणा केला तालुक्यात तर पेशंटचं काय? आपण जे ग्रामीण आपले जे तालुका आहे ग्रामीण, जर तुम्हाला अक्षरशः देव मानतात तर काय असं देवाची भूमिका राहिली तर काय होईल?
कालच्या सगळ्यात पहिले तर कालच्या घटनेबद्दल मी खेद करतो, कारण मी स्वतः आदेश दिला होता गाडी काढण्यासाठी, पण थोडंसं मिसकम्युनिकेशन झाल्यामुळे पायलटांना व्यवस्थित निरोप कळालेला नाही आहे, त्यामुळे त्यांनी ती गाडी काढलेली नाही.
ते डॉक्टरांनी
पण मी तात्काळ कारवाई करत संबंधित पायलटांना इथून त्यांची ड्युटी आहे ती बंद करत आहे आणि इथं नवीन डॉक्टर मी देत आहे, जे आपण काल पालघरवरून आलेले आहेत, डॉक्टर महेंद्र पाटील यांची इथे आज नियुक्ती करत आहे मी इमर्जन्सीमध्ये.
त्यांनी
इथं डॉक्टर नसल्यामुळं थोडा प्रॉब्लेम आहे, तर मी एकच मीडियाच्या माध्यमातून एक विनंती करतो, ग्रामीणला जर तुम्ही आम्हाला जर ग्रामीणचे डॉक्टर दिले इथलचे तर ते इथं राहतात. बाहेरचे डॉक्टर येऊन काय होतं सर, इथं ते राहायला थोडासा वेळ लागतो किंवा ते राहत नाही. तर थोडंसं आम्हाला जर मदत केली डॉक्टर मिळवण्यासाठी तर आमचे प्रयत्न तर आहेत भरपूर, पण बऱ्याच वेळेस काय होतं, BMS आणि BMS doctor आपले दोनच क्रायटेरिया आहेत इथं या गाडीवर.
तुमचं काल जे ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर आहे आज त्यांना जयेश पाटील जे डॉक्टर आहेत तुमचे रुग्णालयात,
जिल्हा उपजिल्हा व्यवस्थापक आहे, त्यांची मी गेल्यानंतर इन्क्वायरी करतो. मराठे साहेबांचं माझं काल तसं फोनवर बोलणं
आम्ही रेकॉर्ड देखील आहे की जे ॲम्ब्युलन्स ड्रायव्हर आहे त्यांनी रेकॉर्ड देखील आहे, तर ते खरोखर चुकले तर तुम्ही आपण तक्रार काय करणार आहात?
100% याच्यावर कारवाई केली जाईल. जर याच्यात कोणी दोषी असेल तर त्यांना वरून प्रोटोकॉलप्रमाणे 108चे आमचे जे अधिकारी आहेत तशी मी काल त्यांना कल्पना दिलेली आहे, जे आमचे झोनल कोऑर्डिनेटर असतात त्यांना वर मी ZM sir आहेत त्यांना ती मी कल्पना दिलेली आहे, ते त्याच्यावर कारवाई करतील आणि योग्य तो त्याचा केला.
सर, इथं ग्रामीण रुग्णालयात जे 108 जे वाहते एकच आहे तुमच्या.